काय काय काय
काय करतोय नेमकं?
काय करतोय म्हणजे? हा इकडे आलतो, दिसलं थोडं टाइमपास.
मला सांग तू नेमकं काय करतोय?
चालत होतो इकडं, थोडं जरा बघितलं,
बघितलं.
टाइमपास झाला.
तुझी आहे ना, मी मदत करतो.
हा खरं खरं
अडचण काय तुला मला सांग, मी तुझी अडचण सॉल्व करतो.
खरं काय
आपण दोघं मिळून तुला काय प्रश्न असतील ते सोडून देतो.
गोत्यात यायचं काम नाही करायचं.
नाही, मी आहे ना, मी आहे, मी घाबरायचं ना अजिबात, बिलकुल नाही घाबरायचं, मी आहे ना तिथे.
मागच्या टायमाला आलतो, परत का गोत्यात आलो? बिनधास्त विश्वास ठेवू ना.
हा, एकदम विश्वासावर मी तुला सांगतो, तुझं काम करून मी आहे ना.
बघ बर का,
अरे घाबरायचं ना बादरा, मी आहे ना.
चल चल चल.
वय अनुभव वय पटाई करते मला.
लका कोणचे कोण कोण तुला काय लय जाक मला का पटेल तू?
अरे काय सांगू, इतकी भारी ती.
हा बर, तू कोणच्या गिरणीचं पीठ खातोय का तू?
हा
हो, ही कोणच्या गिरणीचं पीठ खातोय का तू?
आम्ही वय त्या राम्याच्या गिरणीच.
हो हा, लका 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 लय अवघड आहे का तू. आणि कसलं टंच वर जाईल का तुपलं? हो बस. हाय हाय हाय.
होय कसलं पाखरू यार ते रान पाखरू कसलं दिसतंय.
हं.
हा चालता चालता मी नजर टाकली, यायला दिसलं, डोळे फड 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 करायला लागले.
हम्म. हा.
विश्वासच बसत नव्हता पहिल्यांदा.
हम्म.
मग असं असं गेलं, झटकीलं जरा, मग काय विश्वास बसला डोळ्यावर.
मग ती बोलते का तुपल्या संग?
कसलं भारी रे ती. बोलत आहे, चालता चालता नजर टाकली, दिसलं.
हम्म.
तेवढं जुगाड होत असतं तर दिलं पटून.
बर बर बर, बघू तुझ्यासाठी मी खटपट करतो बर का.
कशाला वेळेत घोळ करतो,
बघतो जरा विचार करावा लागेल जरा थोडा. पण लका लय जाग पाखरू पटवले का तो.
आपलं नाद होता करायचा त्या बाबतीत.
हम्म. नको टेन्शन घेऊ, मी आहे तुझ्या संग मग.
तू अनुभव आहे तुला, तुझं नाव अनुभव आहे, नावाप्रमाणेच तू आहे, त्याच्यामुळे तू माझं काम करायला पाहिजे.
अरे बाबा, अरे पक्क नक्की करून, हा करून देतो म्हणजे देणार म्हणजे देणारच देणार.
हा
हा मागच्या वेळेस काय झालं की मला काय असतं माहिती आहे का, माझ्या डोक्यात जरा गणगण असती, त्यामुळे जरा विसरलो असेल ना.
मागच्या वस्ती घोळ केला होता, तसलं अंगलट नाही यायला पाहिजे परत. हा
आता नक्की करून मी. हा पाखरू म्हणजे पाखरू का बादरा. तू आता काय घाबरू नको. मी जवळजवळ आता 55, 150, 151 मी जमवत आणलेत आतापर्यंत. तू काय घाबरू नको, मी हायला का आता. कसले काय काळजी करायची नाही, काय नाही आता. हा अजिबात काय टेन्शन नाही.
तू बोलतोय त्या गॅरंटीवर कामच झालं पाहिजे,
अरे मी हाय म्हणलो ना, मी हाय फकडे हाय बनवी हाय. अजिबात तो माघार घ्यायची ना, मी आहे ना तुला सपोर्ट कराय, हाय का नाही? हा पण तुला करून द्यायची जबाबदारी मै झाली.
नाही झालं तर गोळात आलो तर गोळात
हा नाही गोळात येत मी हायला का. अरे मी 55, 52, 51 जमीत आणलेत 100, माहिती आहे का तुला?
काय बोलतो सोने
आता फार मुका घेतो का काय का तुला देतोय म्हणलो तुला मी पोरी सोरीचं म्हणून मुका घेतो का काय तू?
अनुभव पक्का अनुभव दिसतोय मला.
देतोय बाबा, तुपल्यासाठी देणार आहे. माणूस की काय केली देणार आहे, तुझं कामच फत्त्या करून देतो म्हणल्यावर देतो, बस झालं म्हणजे बस ना.
एवढा बोलतोय झालंच पाहिजे.
हा करून देणार तुझं. हा घाबरू नको बादरा, तू देणार देणार तुझं.
खालच्या बोट जाग्यावर पलटी.
चल. हा मुका नको यार, यार
आनंद गगनात आनंद मावत नाही, आनंद गगनात आनंद मावत नाही, इतका आनंद झाला.
आंघोळ करीत नाही का? वास येतोय का वाटाचा बी? हा अरे ही तोपाला तोपल्याला पटली तिला का, पण मापला मुका कामून घेतला.
विश्वास. अरे आनंद
तुपल्या जवळ राहून दे, करून द्यायची जबाबदारी मी घेतली म्हणलो ना. लय नको का आकडू ऐकत जरा का, मी म्हणतोय तुला येळ आल्या मी करून देईन मदत, तुला मदत करणार आहे.
बोलण्यात वेळ नको घालू, पुढची क्रिया करायला घे.
हा करायची जरा आता करून सांग आता.
किती वाजलेत?
कर.
शाळेचं तिथे 10:30 वाजता.
अरे 10 वाजलेत, 10 वाजलेत आताशी.
10 वाजले, 10:30 वाजता ती तिथे येते.
हा बर, आता एक काम कर, तू जेवढं मी सांगतोय तेवढं बैजवार फत्ते पाडायचं काम तू ऐकड.
आपलं जायला पाहिजे.
फक्त सांगन तसं मी ऐकायचं बघतो, मी जसं सांगन तसं तू ऐकलं पाहिजे.
हा
इथून आपण तिथं गेलो, तिची तुपली गाठ पडली की डायरेक्ट तिला ती इंग्लिशमध्ये काय म्हणतात तसलं काय ती हा तसलं ती म्हणून टाक डायरेक्ट.
काय ती love you, I love you. हा
मी आई भाकड्या तुला 155 152 150 मी आतापर्यंत लगेच करून दिल्यात. तसलं जुगाड नाही.
आता सगळं कर रे, पण चांगलं
हा आज तुला काय करायचे मी आई म्हणल्यावर तू जाऊन सगळ्यात शेवटचं तेवढं बोलायची तुपली जबाबदारी झाली पाहिजे हो.
विश्वास, तुझ्या विश्वास म्हणून मी बोलतो.
मी आहे बाकीचं काही काय घाबरायचं नाही काय मी.
बघ मी खंबीर राहू का मग पुढचं लढायला?
हा एकदा तुला मी आहे ना पकडायला का काय का तुला म्हणलो बर चल आईला तो हे ना मिटूनच टाकतो.
तू बोलण्यातच पावर घालतो, टाइम निघून गेला तर सगळं
नाही बाबा चल बाबा त्या तुला का मला नाही लका का तुपलं.
गेलो का जवळच राहिले काय अवघड.
आता तिथं गेलो ना आपण, तिथं गेल्या गेल्या पहिलं तो काय म्हणायचं तिथंच लय इंग्लिश मध्ये ऐका काय ते बोलायचं, बाकी मी सगळं सांभाळतो.
हा I love you.
हा
अजून बस नाही आली वाटतं. <clears throat> कधी येते काय माहिती, दररोजच झालंय, लय लेट येते बाई. इथं कशाला फोन येतोय? हॅलो, बोल ना श्राऊ. हा अगं इथंच थांबले, बसच याय नाही अगं. हा तू काय करती? हा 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 वय, जेवण झालं का? नाही ग बाई, आत्ताच आले कॉलेजवरून, घरीच जायचंय, बसची वाट बघते. हा तेच तर अगं येईनाच, काय झालंय काय माहिती, दररोजच झालंय बसचं, टायमिंगवर येतच नाही. मग काय तर कवर उन्हात तानात उभं राहावं लागतं. ते तरी बरं आहे, इथं मोठं झाड आहे, त्याच्या खाली तरी उभं राहता येते. हा मग काय तर. हा तुझं कसं चालू आहे बाकी सगळं ठीकठाक ना? काय बाई तू तर लवकर लग्न केलं. हा तेच तर, आपल्या ग्रुपमधून तू गेली बाई, तुझी लय आठवण येते पण. हा कसं बाकी सगळं चांगलं चालू आहे ना? नवरा बिवरा कसा आहे? म्हणजे चांगलं सांभाळतो ना तुला? दारू बिरू नाही पित? हा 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 बरं आहे. मग आणखीन काय पाहिजे असतं? काळजी घेतो ना तुझी, मग तेवढं बास झालं. हा येईन ना तुझ्याकडे कधीतरी. हा जसा टाइम भेटेल तसं येईन. आता कसं कॉलेजमुळं वेळच नाही बाई, काय सांगू, पेपर आणि ते बी सुरू झालेत त्याच्यामुळं. हम्म हा <laughs> हा. हॅलो हॅलो, अगं तुझा आवाजच येई नाही, थांब मी ब्लूटूथ लावते. हा थांब 2 मिनिटं. हा
तू काय कर आता उतरती तर बरं का मी सोडतो आणि इथं जाऊन तुला काय उरकायची ती उरक.
असं कसं करतो?
मी सांगितलं ती बाईजवार बोल, मला जरा उलसक काम आहे.
अरे
ऐक ऐक मपला ऐक, तू मपला ऐक वात्रा मी ऐक.
अरे असं अरे नको नाही
अरे पण का उतर मी काय म्हणतो बघ कोणतरी बघ तीच आहे का काय बघ, मी काम उरकून आलो.
हा तू चल ना माझ्यासोबत.
तू अरे मी आहे पकडे, मी आलो लगेच.
अरे
बरं एक काम कर, मी इथं लांब थांब तुझा.
कोणा आशीर्वाद नको देऊ.
आयला का मी आयला का तू आहे बरोबर आहे.
अरे माझ्या मागं गंभीर उभा राहा.
अरे तुझा बरोबर आहे, मी तुझ्या इथं लांब उभा राहतो.
अरे बोकार गोते दीर राव.
तू ते तसलं ती इंग्लिश मध्ये काय आहे ना ती म्हणून दाखवू. जा जा बरं पटचीर जा.
जाऊ का?
हा जा.
अरे आला असतो इथं.
अरे जा बाबा तू लवकर पुढचं काम जरा पाहुण्याची बोलून आलो ना मी. चल तू मोर हा काम फत्ते करून ये.
इथं थांबा.
हा इथंच आहे. मार बीर खाऊ नको बरं काय, पर मार खाऊ नको जरा जोमानी.
नाही कुठं जाऊ त्याच्यामुळे म्हणलं चल
हा हा नाही बाबा तू अरे मला जी कसं चालायचं असतं त्रास होतो, तू ये जाऊन काय होतं तू ये.
चालायचं काय नाटकं करतो राव, विश्वास असं काय राव?
तुला सांगितलं ना बाईजवार होती जा तू.
चाल राव तो बी तुम्हाला.
ती इंग्रजी का काय असतं तसलं बोलून ये फक्त. जा तू.
मी बोलतो पण तुम्ही
हो ना मग येड जेट का वालपाट जायचं तर.
2 मिनिट थांबा. बाई गं. हा हा हा. हा का? हा हा हा. बरं ते सगळं जाऊन दे, मला ना घरी येऊन भेट तू. हो चालेल. बरं चल ठेवते बरं का फोन, बस आली माझी. हा हा करते नंतर फोन. हा.
ती सकाळचं काय झालं?
कोणतं
सकाळचं काय झालं ती सांग बरं. ती खोड पडन खोड.
विचारूच नको.
खाली बस खाली बस खाली बस. काय नाही
अरे विश्वास विचारूच नको. सकाळचं काय झालं काय सांगू.
सगळं पाहिजे. मी सांगितलं तसं सांगितलं का तो? ती तसलं काय इंग्रज असतं ती काय म्हणलं?
अरे बोललो ना, बोललो ती बाय पद्धतीने.
होय आता होणार आहे, कामच होणार आहे तोय.
अरे काय सांगू, ती लय हसत होती.
अरे मी सबूत दिल मला, तुला काय टेन्शन नाही आता.
मी इतका आनंद झालतो ना, मला काय सांगूच नको.
तुला दुपारी सांच्याला कळणार आहे तुला आता सगळं. हा बरोबर होणार आहे.
काय
मी म्हणलो ना तुला. अरे 155 काम लोकांचे मी करून दिलेले आहेत,
साच्याला कळणार म्हणजे काय? अरे 55 असो, 56 असो, 57 असो, काय असेल कळणार म्हणजे काय?
पण तुझं बी घेतलंय मी जोखमदारी घेतली, मी तुपली जोखमदारी घेतलेली.
मला काय धमकी देतो काय? हा जोखमदार घेतले असं म्हणणं कळणार आहे.
ती नीट खाली बस खाली बस जरा, ही खोड पडन फेडन.
अरे खालीच बसलोय.
अरे ती खोड हालत आहे म्हणून म्हणतो.
आई चेष्टा करायचं काय जोग आहे का? आता खाली बसलो नाही तर काय?
अरे बाबा मला कसं वाटतंय, मला असं आनंद वाटतोय जरा, तुझं काम होतंय फत्ते मपल्या हाताने म्हणून.
अरे माझं काम काय सांगू तुला.
हा कळन तुला आता संध्याकाळी सांचारा पण कळन तुला आता. चांगलंच होणार आहे ते.
हा परत कोड्याचं बोलतो, परत असं बोलतो.
अरे खरं गाळ्यांच्यानी म्हणून. अरे मला ते आता मला गाळ्याच्या मला शिक्षण नाही का, माझं शिक्षण कमी असल्यामुळं. हो पण खरंच लागा ती. होय होय संचाला कळेन आता.
होईल पुढचं, पुढचं होईल का?
मी खाली बस खाली बस खाली बस. ती खोड का पण हाली तुला का तू?
अरे खालीच बसलोय.
अरे मला पाडी तुला का तू एक तर ऐकू द्या.
हे राहू दे, खोडचं जाळ झाला. होय अरे काय सांगू, लय हसत होती, लय बोलत होती.
होय अजून काय म्हणली?
काय
मोरचं काय नाही का म्हणले काय?
मी बोलायच्या आधीच मला तिथं बोलतो बा.
अजिबात तुला बघूनच पाणी झालं असेल का तुला बघूनच पाणी झालं.
येडा झालो मी तिच्या प्रेमात.
छायला दिटाळी येडा तुपलं काम.
काय सांगू, पाणी पाणी कुठून पाणी सुटत नव्हतं
अरे कामच मी तसलं हातात घेतली होतं, तुपलं कामच फत्ते झालंय आता. हा मी म्हणलो तसं म्हणलाय पण
मी बावरलोय बावरलोय तिच्या प्रेमात.
बावरलाय आता संध्याकाळी तुला कळेल नेमकं काय ती. हा निकालच लागू देणार नाही तुपला आता कळ.
होय मी भारी दिसतो ना पण?
ए येडा तो काय लका, पण तो लय बारी पटिवली लका खरंच.
हा मी भारी दिसत होतो ना कपडे बिपडे. हा ए निघेल ना पण पुढचं होईल का?
गायचे ना तो लय बारी लका खरंच. तुला म्हणजे जोडच नाही लका आपल्या एवढ्या वस्ती जोडच नाही लका तू.
हा ए मी आता डायरेक्ट लागण्याचीच मागणी करणार आहे.
थांब, मला मध्ये नको घेऊ, मला जरा काम आहेत बरं का एवढे 2-4 महिने एवढं केलंय ना तुपल्यासाठी लका.
माझं सगळं वस्तू रोहन आणू माझ्यासोबत.
अरे बाबा मग काम आहेत का तिकडं.
का माझं जाळ राहू रे बोलायच्या ऐवजी तर ती वाढलेत किती टाईप किती झालाय सांग.
बर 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 जाऊन दे बाबा. बर बाबा तुपलं का. हा आता 11-12 वाजत आले तर
चला आता आता लगेच जाऊ, वेळ नको घालवायला.
कुठे बोलावलं काय?
अरे काय सांगू, बोलवलंय म्हणून तर मी खुश आलोय.
आईला काय कर, आईला मला बी लई खुशी वाटते.
अरे खुशी, चौपाळ्यावर बसली लोक.
हा मग.
अशी बसलो लय भारी दिसते रे तू.
हा मग.
काय तू केसन काय तून
काय गं बया, किस चांगली रे.
हिरोनानी दिसते भाऊ.
काही पण.
हा अरे काय नाही दिसती तशी तू.
मग
पोर पोर तर हिरो सारखं दिसतंय भाऊ आपलं. हा
मी हिरोईन, त्यो हिरो आणि तुम्ही काय विलन?
असू दे की मग मी नाही दिसत काय तसं.
हा मग मी विलन म्हणलं ना.
आणि का म्हणायची मग?
हा विलन म्हणलं की मग.
अरे तू ती बहीण कॉलेजला गेली का?
हा, सकाळीच.
सकाळीच? आणि किती वाजता येते?
येईन ना आता. हा का आलीच महाराणी, नाव घेता हजर.
काय कसं काय जीजू हो तिकडं
तिकडं?
म्हणजे सारखा की
अरे बहीण बी तू लयच रे.
हा मग कॉमेडी थोडी.
काय निवांत बसलात
बसलो जोडीनी.
मग तेच तर लय गोलू गोलू गप्पा चालल्यात.
काढ मग तेवढ्यात काढ मांडली तू.
बाई म्हणजे यायचं नव्हतं वय मी कबाब मी हड्डी झाले काय?
कबाब में हड्डी.
<laughs>
हा.
अरे हे चरण चाललं होतं, तुला कळन का नाही?
हा अयो मग मला सांगायचं की फोन करून जरा लेट आहे म्हणून, मी let आले असते मग तुम्हाला एवढी प्रायव्हसी दिली असते.
आता एवढं कोणाला रास याच्यात कोणाला कळतोय फोन लावायला?
<laughs> काय करतो रे गब्या?
पोऱ्या
काय रे? हा हे तोंडात घालतात का? तर लक्ष दे.
बरं तुझं कसं काय कॉलेज कसं काय?
निवांत निवांत चालू आहे.
हा
बघा ते रडायला लागलं.
ते तुझ्याकडे बघितलं की तू आली ना तसंच करतं पोरगं.
मावशी मी त्याची, शेवटी माझी
त्याच्यामुळेच ना
घाबरत ते.
सावली त्याच्यावर हाय ना.
हम्म.
<laughs>
नको रडायला लावू त्याला, ती मोठ्यानं रडन.
माऊची सावली पडली.
हा
हिच्या कोणाची पडली होती रे?
त्यामुळेच लय गोरा झालाय.
<laughs> काय माहिती कोणाची पडली, मला वाटतं तुमचीच पडली.
लयच गाड रे. म्हणजे माझी पडली?
<laughs> नाही नाही मी असं म्हणन का कधी? नाही.
काय बोलती तू?
आणि ह्यांची पडल्यावर मी इतकी झाली असते अशी.
काय मी आलतो का तिकडं? गोरीपान.
हा.
अय यार हो, अय यार, अरे हो, अरे अय यार हो हो हो,
तुला मोबाईल काय लागतो रे?
लई अडाई.
पडशील का पडशील. अय अरे हो,
अरे काय हो, चल लवकर.
चल बा मोर चल, मी आलोच बाबा. तू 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 हो मोर आधी. हो हो बारा आलो बाबा, तू मोर चल, मोर चल.
मोरे नाही, चल माझ्यासोबत.
ओ बाबा काय झालं आज का बघतो तू? हा
त्याला वाटलं माऊ खायला घेऊन आली, त्याच्यामुळे बघतोय तो.
मावचीच पंचायत माव कडून आणायची रे तुला खायला.
मीच तुमच्या जीवावर आहे हाय ना? हेच बोलायचंय ना?
अरे तसं म्हणलोय का मी?
हेच म्हणत होत तुम्हाला.
बघ की
हे काय गडबड चालू आहे रे?
हे कोण आहे?
तुमने पुकारा मैं चले आए.
हं?
अरे हिरो आलाय.
हे काय असं?
कोण आहे?
याला थोडी बाजरी वाढती का?
ए बाजरी बिजरी थट्टा करता काय बाजी?
मग गहू पाहिजे का?
हा आईला कसला उच्च पुरा आहे रे.
ओय अरे नीट बोल ना जरा.
दिसना फोन मला असं बघावं लागतंय.
नीट काय नीटच बोलते तू तर म्हणला बाजरी बाजरी, मग म्हटलं बाजरी नसेल झालं तर गहू देतो.
अरे आमच्याकडे कसं असतं तुला माहिती आहे का? इकडं असे गाणे म्हणणार आले ना की आम्ही बाजरी किंवा ज्वारी काय घरात असलं ना काही वाढितो आम्ही.
हा मी काय तसल्यातलं दिसलो का तुम्हाला? तसल्यातलं दिसलो का वाजत तरी?
माझ्या मम्मीला बोलू का बाजरी वाढायला?
कशाला? मला मम्मीकडे नाही, मला एक जणीकडे काम आहे.
आ
कशाला आलंय?
हे काय म्हणते रे?
कोणाकडे काम आहे? कोणाकडे काम काढलं काय माहिती?
तुझ्याकडे दिसतोय मला असं वाटतंय.
माझ्याकडे काय होतं तिथे
हा.
अरे तुमच्या दोघांचं काय चाललंय नेमकं मला काय कळणार.
तुला?
आणि ह्यो तर लय उच्च पुरगडी जबरदस्त.
बाई ग, हे काय
काय म्हणतोय ते तुला?
लाजतोय ती, लाजतोय.
काय माहिती हा काय प्रकार आहे?
अयो लाजतोय.
ए उठून उभा राहा ना.
उठून नाही तर काही बसलो काय आता?
अरे
काय तुम्हाला नीट बसता येत आहे का?
अहो आपला टायटल येतो की बसला
म्हणजे
तुम्ही काय तर बसा.
हा अरे
टायमाला आलो मी, टायमाला, टायमात कधीच उशीर होत नाही माझ्या.
कसला टाइम?
तू बोलावलं आणि मी हाजीर झालो.
तो बोलावलं
मी कधी बोलवलं?
हा अहो हिने बोलावलं मला.
हा काय बोलतोय तू?
आणि
काय कसं
अरे मी तुला का बोलवून रे?
आता काय भांग बिंग पिली का काय?
ए मला अशा भाषेत बोलायचं नाही, आताच सांगते.
ए अरे ही काय प्रकार आहे खुशी?
हिने बोलवलं मी आलो.
मग कशाला बोल?
हो ह्याला धरून चोपा की चांगलं.
अरे
ए तू कुठं भीक मागाय होता का काय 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 बोलावलं त्याला?
मी कशाला बोलवून?
हो तुम्ही बोलूच नका ना, तुम्ही चेष्टा काय करता? हिने बोलवलं म्हणून मी आलो. मी येणार आहे का यायला?
अरे ए त्याला 2-5 रुपये दिन म्हणले असते तर देऊन टाक. कुठं तुला?
अरे तुम्ही लायकी काढली काय माझी?
अरे हे काय बोलतोय रे?
अगं चॉकलेट खायला पैसे द्यायचे असेल तर देऊन टाक.
दे अरे बारीक आहे, दे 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 असली तुझ्याकडे 4-5 रुपये देऊन टाक.
त्या बहिणीला नीट सांग, तुला काय कळत का नाही?
हा
एक मिनिट, माझ्या ताईला काही बोलायचं नाही आणि मी तुम्हाला बोलवलंच नाही. पहिली गोष्ट मी कधी बोलवलं? मला काय आठवणच बाबा.
काय तू भांग बिंग पिली का काय? तू बोलवलं नाही?
अरे काय मागाच्यापासून भांग भांग चालवलंय? मी काय भांग पिणार दिसते वय?
तिथं उभा होती झाडाखाली,
हा होते. हा
लक्षात नाही?
नाही
अरे घेणं लक्षात, तो काय म्हणतोय पाटकुनी.
माझं नाही लक्षात. आता मी काय करू?
आणि मग ते काय आला इथं बोंबलत?
अरे आती नाही का ती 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 तुला मी सांगितलं होतं ती नाही का तवाच, तेव्हा मी आलो इथं, तूच बोलिलं मला.
काय ती? हा मी
थांब, मला काहीतरी सांगायचं तुला, तुझ्या लक्षात येईल.
काय सांगायचं आता?
अरे पण कसं लक्षात नाही तुझ्या?
नाही मी काय करणार आता?
अरे त्यानं फोन तोडलंय बार. हे नाही ते विचारे ना मी काही.
I love you too, I love you.
हा हे थांब, तसंच उभा राहा.
हा अहो तीच बोलायचं तुम्हाला, तिनेच बोलिलंय.
हेच बोलायचं होतं. बरं एक 2च मिनिटं थांब, मला आहे ना सरपंचाला चेअरमनला बोलू दे, तुझा सगळा कार्यक्रम करतो मी.
बर तुला काय वाटतं मी तुझ्यासारख्या अशा नमुन्याला हो म्हणत?
माझ्यात काय कमी का?
ए गप ना.
तुझी लेवल आणि माझी लेवल बघ आधी.
ऐक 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 ऐ
त्याच्यात काय कमी नाही, तूच कमी आहे.
तुषा, ए तुम्ही शांत राहा सगळे, गप रे.
आलाय प्रपोज करायला.
ऐका ना, मी सरपंचाला बोलितो, त्याशिवाय कळणार नाही ही बारकं काय म्हणतोय
हा बोलून घ्या.
सरपंच बिरपंच माझ्या मित्राला बोलतो विश्वासला, त्याने माझ्या पाठीशी देऊ, मला कोणी हात नाही लावू शकत.
मला कळ. ए गप रे. तो 2 मिनिटं थांब, उठून बस. हॅलो
तिथे फोन आहे सदस्य.
ती बुरट होय, ती बुरट.
हा बुरट आहे का त्या?
आणि मग कोणतं लक्ष नाही.
बर बर, काय काम आहे आपल्याला बघावं लागेल जाऊन. चला बरं त्याच्या घरी जाऊन.
फोन तर उचला ना आधी, काय म्हणते?
उचलायला आता कुठं लय लांब आहे, घरीच जाऊ ना डायरेक्ट.
उचला तर खरं.
त्याला काय माहित आपण इथे येतो म्हणून.
बरं चला.
चला चला चला, मशीन आणू आपण, रेल्वेने आणू.
मग ती ह्याचं मशीनचं काय?
ते येऊन मला प्रपोज करायची.
ए आता कळन तुम्हाला, थांब. सरपंच आणि चेअरमन आले ना मग तुला कळन नेमकं काय नियोजन आहे तुमच्या दोघांचं.
ए हो बाजूला चल तिकडे. आपण केवढे, आपण बोलतोय काय ह्याचा विचार
काय
हे तू
करायचा.
बोलतोय मी? काय लय जास्त बोललो होता.
मी अजून काहीच नाही बोललो, बोलायचं अजून.
नाही तर काय आहे तिकडे?
ए आणि तो तुला याला का
मी आताची सुरुवात केली, प्रपोज केलाय, अजून पुढे काय करायचं?
अहो दाजी बघा बरं तुम्ही.
काय झालं तिथे?
ए काय तर ह्याला का कुठं, ह्याला का कुठं उभा केलाय?
हे असा गोळ चाललाय सरपंच. अहो ह्यो गडी आलाय, हे पोरीला काय ती करतोय, गुलाबाचं फुल तोडलं हा
काय उभा आहे?
ही गडी आहे.
ना. हा आणि ती का ते असं करीत होता बाबा. मग तेव्हा म्हणलं बाबा, मी म्हणलं ही अशी काय होतं, एक गाणं म्हणलं ही, म्हणलं आपल्याकडे आल्यावर काय पद्धती आहे, ज्वारी बाजरी वाढीत यात.
हा कुणाला तर तू 2 फुट बरा नाही, असं काय अडवण करू?
हा बा तुमचं तुम्ही मिटवा, आम्ही इकडे बोलू येतो जरा थोडं, आमचं थोडं थोडं
ए अरे दमधर ना जरा,
ए
सिक्रेट सिक्रेट.
तुला रटा टाकी ना, दमधर जरा.
अरे कोण आहेस तू? कोण आहेस? कुणालाच आहेस नाही
कोण आहे मी?
लईच अवघड आहे.
बरं याचं काय म्हणणं आहे सरपंच, बघा बरं
काय म्हणतोय? बोल बोल, काय म्हणणं तुझं?
याला बोला सविस्तर.
काय मोकळ विषय वाढून ठेवलाय, तुम्हाला बोलावलं म्हणून मी आलोय राव, मी तसं येणार नव्हतो.
मी कशाला बोलवून तुला?
ए काय कसा म्हणतो ती कुठं म्हणते काय?
तू चालला तो काय
अरे बाबा माझ्या मागं लय मस्त आहेत आणि मग तुझ्यासारख्याला का हाऊ म्हणू?
ए तुझ्या बरोबर कोणी होतं का?
माझ्यात काय कमी जावा ते त्यांच्यात बी.
ए थांब,
ऐक हा
तिथे मेंबर मिळून घरी
दिसतच आहे काय कमी?
मी उनी.
हा
आणि मग चालू चांगला आहे की
हा यांना पटत आहे, तुम्हाला काय पटत नाही?
अहो काय चेअरमन
काय बोलता
याच
बोला तर राव तुम्ही.
तुम्ही?
आलो त्या चेअरमन आपण.
बरं दिसतोय
होय
ऐ
हो मला तर.
होय, तुम्हाला पटत नाही करा
चला एक चेअरमन ते
तुझ्या संग एखादा सियाना सुरता माणूस आहे का एखादा? का तू तू एवढाच आहेस फक्त?
हाय का? म्हणजे माझ्या खास दोस्त आहे,
तर अर्धाच आला इथं ना अर्धा घरी आहेस तू.
बोल.
माझ्या गडी दोस्त, माझा मित्र.
ए बाबा त्या दोस्ताला बोलू पाटकुनी.
ही काय इथं दिसतोय.
ए इकडे इकडे इकडे
अय अरे इकडे ना,
अरे राम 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 राम.
ते काय तर म्हणतो इथे ये पुढे बाबा.
अरे काय मित्रा, काय काय रे
ही काय भानगड आहे नेमकी?
अरे हे आपलं गावाचं हीच.
कायच
अरे तू नाही का म्हणलं पाठिंबा आहे पाठिंबा आहे, आता ही बघ
पाठिंबा मी लग्न लावून दिलं ती म्हणलो बा तुला मी आता बाकीच काय काय म्हणलो असेल तर
मग आता ही बघ ना, निस्तर नाही ही माणसं काय आलेत गोळा घेऊन.
येड आहे का डोक्यात जरा?
ते मला काय माहिती काय माझं काय नाव का म्हणून घेतो बाबा.
कसलं काय झालं?
तुमचा काय संबंध नाही ना या प्रकरणाशी?
मी आपला बिजावारी काढायचा तो बाळा मी म्हणलो
ऐका आणि याला याला ठोका ठोका.
ए नाही नाही नाही, ऐका ना.
का म्हणून असं
ए थांब थांब
ओ एक एक बोला बरं.
तुला तो बोललो त्याला इकडं.
एक
मी कशाला बोलू ह्याला, मला काय गरज आहे?
नाही ना, जरा जरा याला उचलून घ्या, घ्या उचलून
असं नको करू,
अरे
उचलून घ्या, चांगला चोखू खाली
चेअरमन
असं नको करू.
बस. चला चला चला,
अगं थांब नाही.
फेकून द्यायचा का?
चेअरमन अहो फेकू नका.
काय होतंय?
काय होतं काय मला काय माहिती.
तू काय कुठं ना केला, त्याला कशाला बोलवलं होतं घरी?
अगं मी काही बोलवलं नव्हतं. अगं ताई माझ्या आता लक्षात आलं.
काय?
अगं ते मी बसची वाट बघत होते ना, तर नाही का माझ्या मैत्रिणीचा मला फोन आला होता, मैत्रिणीसोबत बोलत होते ते पण ब्लूटूथ लावून, आणि नेमकं ते आलं होतं समोर आणि माझ्या मैत्रिणी म्हणत होते की मी घरी येते असं तसं.
हा हा हा.
मी म्हटलं हा ये म्हटलं घरी मला भेटायला. तर नेमकं त्याला वाटलं मी त्यालाच बोलले वाटतं.
म्हणजे ती ती बारक तो तिथं आलत का तोयापाशी?
हा हसत होतो माझ्याकडे
बघा
हा
बघून आणि मी त्याच्याशी बोलताना हसत होते.
अरे
अयो अयो असा घोटाळा झाला.
काय कुठं ना
ए तसं नाही झालं ती खुशी, त्याचा आहे ना गैरसमज झाला.
गैरसमज.
त्याला काय वाटलं ही मैत्रीण संग बोलत होती, पण
हा
त्याला वाटलं माझ्या संग.
त्याला वाटलं मलाच म्हणली ही. मग
हा.
हा
ती बरोबर ती जोडीदार घेऊन ती आपल्या घरी आलं. त्याचा गैरसमज झालेला आहे, जाऊ दे, काय नाही एवढं मानावं घ्यायसारखं काय नाही.
अयो मग
पण ही पुरीने किती घोटाळा करून ठेवला.
हा
ब्लूटूथ घालून कशाला बोलायचं, फोन धरायचा ना.
अरे
अगं फोन मध्ये आवाज नव्हता येत म्हणून मी त्याने हे केलं.
तू जरा हिला सांगत जा, ती अशी गैरसमज एखाद्याशी अंगलटीन ती हवं तर बारीक म्हणून जाऊ दे.